हलवली हलवली.
मोसंबी बागेमध्ये अ, फळाच्या साईज आणि गुणवत्तेमध्ये सुधारण्यासाठी शेतकरी बरेचसे प्रयत्न करतात. त्याचाच एक अ, प्रयत्न, त्यापैकीच एक प्रयत्न जो म्हणजे आज अ, रहाटगाव शिवारामध्ये बाबासाहेब तांबे आज अ, फळ फुगवणीसाठी मोसंबी बागेमध्ये पिकअप आणि जादू अ, सोडण्यासाठी आज आलेले आहेत.
मोठं स्क्रू ड्रायव्हर आणून.
हा त्यांचाच बाग आहे.
नाही नाही, ते परत एअर धरलेलं ते एअर.
दत्ता पाटील रोडे यांना पिकअप जादूचा चांगला अनुभव आहे. याला अगोदर आपण अ,
यातली अर्धी दहा लिटर पाण्यामध्ये
दहा लिटर पाण्यामध्ये
हलवून घ्या चांगलं ते.
मिक्स करू
काडी काडी एक मिनिट.
आणि त्यानंतर आपण याला
थांबा, थांबा, एक मिनिट.
मोठ्या ड्रममध्ये टाकूयात. सो याचं काय प्रमाण आहे प्रत्येक झाडासाठीचं?
हे आता एक ते दीड लिटरचं मिश्रण तयार करून टाकतोय आपण.
हा, हलवा ना त्याला आधी, हला ना हला ना.
कानोटी धर ना त्या उडत.
हा, नाही नाही नाही, कॅन हलवून घ्या ना ती खाली घट राहणार आहे.
Can can.
एक ते दीड लिटर एका झाडाला.
हम्म. चारही साईडनं टाकतोय सर आपण असं.
अच्छा,
दोन दोन अडीच लिटर पर्यंत जरी पाणी टाकलं तरी काही अडचण नाही.
अर्धी झाली का?
म्हणजे झाड मोठं आहे तर त्याला थोडंसं दीड दीड दोन लिटर टाकलं तरी चालतं.
मुंबईवाल्यांचं
आणि
पाच लिटर पर्यंत मिश्रण करून पाणी टाकलं तरी काही अडचण नाही.
अच्छा
प्रमाण तेवढंच ठेवायचं आपल्याला.
अच्छा, प्रमाण तेवढं ठेवायचं, पाण्याचं प्रमाण कमी जास्त होऊ शकतं.
वाढवायचं वाढवायचं. हम्म.
बस.
आपण याला पिकअप जादूसोबत ॲग्रीटोन पण देतोय की जेणेकरून फळाची गुणवत्तासुद्धा खूप छान होते,
अर्धीच टाका बरं का.
फळाचं वजन चांगलं होतं,
अर्धी झाली ती की.
झाली का अर्धी?
साखरेचं प्रमाणही चांगलं वाढतं.
नाही अजून, नाही अजून, नाही झाली अजून. नाही झाली अजून. तिकडून अंदाज येतोय.
याला दहा लिटर पाण्यामध्ये मिक्स केल्यानंतर आपण या दोनशे लिटरच्या ड्रममध्ये आपण टाकूयात, जेणेकरून ते प्रॉपर मिक्स होईल.
नाही नाही नाही. कॅप लावून घ्या.
आणि त्यानंतर प्रत्येक झाडाला एक ते दीड लिटर, एक ते दीड लिटर ह्या प्रमाणामध्ये, तर झाड मोठं असल्यामुळं थोडंसं जास्त सोडावं लागतं.
त्याला अर्धा टाका. दोन्ही एकच आहे ना? नाही, वेगवेगळं.
याचा सगळ्यात महत्त्वाचा फायदा हा आहे की आपण जे खतं टाकलेले असतात ते सेंद्रिय खतं असो किंवा रासायनिक खतं असो, जे आपण बागेमध्ये टाकलेले असतात, झाडांना हे ताकद देतं की आता त्या खतांना ओढायचं. कारण सगळ्यात मोठं महत्त्वाचं असतं की आपण शेतकऱ्यांनी जे खतं टाकलेले आहेत बागेमध्ये ते झाडांनी घ्यावं.
आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं होतं की हा बाग कसा काडीवर गेला होता आणि आपण त्याला आज हिरवगार केलं आहे.
दोन्ही अर्धा अर्धा टाकलं, अडीच अडीच लिटर.
फळसंख्यासुद्धा खूप आहे. आता ह्या फळाची गुणवत्ता आणि वजन वाढवण्यासाठी सुद्धा आपण प्रयत्न करत आहोत,
एक नंतर हा एक पूर्ण टाकून द्यायचं, एक नंतरच्या सोबत ठेवायचं.
त्याच्यासाठीच आपण आलेलो आहोत आज.
जादू
तर जादूचा प्रयोग,
खाली जरा
जादूनी झाडामध्ये जादूच होते, पण काडीवर गेलेलं झाड जसं हिरवगार झालंय तसंच फळाची साईज आणि गुणवत्तासुद्धा अप्रतिम होते.
दमन दमन
ए पागल.
झालं, संपलं सगळं. पाणी घ्या त्याच्यात.
काढून घेते झाकण.
याच्यामध्ये पाणी मिक्स करून घ्या थोडंसं. बाबासाहेबांचे बंधू आहेत आपल्यासोबत. राम राम सर.
राम राम.
आपलं नाव काय सर?
सोमनाथ तांबे.
सर, आता ह्या बागामध्ये सहा महिन्यामध्ये काय बदलाव जाणवतो तुम्हाला?
हे झाड पूर्ण काडीवर गेलं होतं आणि त्याचा म्हणजे सहा महिन्याच्या नंतर सगळा कालावधीच बदलून गेलेला आहे ह्या झाडांचा. आम्हाला असं वाटलं की हे दोन वर्षाच्या नंतर झाडच संपत आहे काय गुण, पण झाडाची कंडिशन म्हणजे नव्याण्णव टक्के चांगली झाली.
अच्छा,
हां,
तर आमची ट्रीटमेंट सुरू झाली तर त्यावेळेस तुमच्या मनामध्ये काही आशंका असतील ना की
हा मग त्यावेळेस असं वाटलं होतं ना की आम्हाला दोन वर्षाच्या नंतर असं बुवा हे टिकते का नाही टिकते झाडं, असं म्हणजे शाश्वती आली होती की बुवा झाडं टिकणार नाही. तर त्याच्यानंतर आम्हाला तुम्ही जशी ट्रीटमेंट दिली तर त्या पद्धतीनं आम्हाला वाटलं की बुवा आता हे झाडं पूर्वीसारखे बनले, जसे पहिले स्टार्टला होते तसे त्यांनी बनवून दाखवले तुम्ही, असं आम्हाला खात्री आली.
म्हणजे आता किती वर्ष टिकतील हे झाडं असं वाटतं?
हे सारा कमीत कमी याचं पंधरा वर्ष आणखीन आयुष्य वाढलं बुवा माझ्या हिशोबाने तरी.
अच्छा अच्छा.
हां
तर शेतकऱ्याला हेच पाहिजे असतं, कारण
हां, समाधान मग कधी मिळतं, काहीतरी आपल्यात बदल झाला त्यावेळेस समाधान वाटतं असं
शेतकऱ्याने झाड आपल्या मुलासारखं त्याचं संगोपन केलेलं असतं आणि ज्यावेळेस मोठं झाल्यानंतर ते फळ देतं आणि अचानक काही काडी वगैरेची समस्या आल्यानंतर ज्यावेळेस शेतकऱ्याला झाड काढावं लागतं
हलवून घ्या सगळं.
आहे.
तर त्यावेळी जेवढं दुःख शेतकऱ्याला असतं ते फक्त तो शेतकरीच जाणू शकतो.
बरोबर.
आणि आता बाबासाहेबांना हा बाग पुढच्या दहा पंधरा वर्षांमध्ये अजून चांगले फळ देईल ही अपेक्षा आहे.
आरामात आरामात आता पंधरा वर्ष बिनफिकीर काम असं म्हणायला हरकत नाही.
आणि आमची फळबाग टीमची पण हीच प्रयत्न असतात की शेतकऱ्याच्या सोबत राहून त्याचं उत्पादन वाढवावं.
नाही नाही, बरोबर. हम्म.
तर आपण ह्या ड्रममध्ये याला टाकले. आता याला दोनशे लिटर पाणी करून
मोठी काडी पाय बरं.
प्रत्येक झाडाला आपण एक दीड एक दीड लिटर पाणी आपण याला सोडूयात. तर सर, एखाद दोन झाडाला आपण एकदा सोडून दाखवलं असतं.
हम्म एक माप बघा ना. होय.
मग कसं मग का
हो हो,
हे बघ, ते अर्धा
अरे
थोडं मोठं घेतलं तर
लिटरचं आहे तो.
नाही, ते अर्धा लिटर ते
चांगलं राहील.
एक लिटरची बाटली आणा ना, एक लिटरची.
पिंटो थांब ना, ही एक लिटरची बाटल ह्यात कापू आपण, म्हणजे सोपं जातं टाकायला, मापच बनतं मग ते.
हम्म
हां, त्याला कापून घेऊन
हम्म
ते एका झाडाला किती टाकायचं?
एक लिटर पाणी राऊंडमध्ये.
हा माप बनतं ना,
म्हणजे कसं टाकायचं ते पण आपण बाकी शेतकऱ्यांना दाखवूयात
इकडे
मग माप
व्हिडिओमध्ये.
इकडे घ्या, इकडे या. त्याला काय करावं लागेल माहिती का? इतकंच कापावं लागेल
नाही नाही, वरतून वरतून कापू नको ना.
चार साईडनं. नाही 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 इथून तर कापू, पण अं, असं टाकायचं चार साईडनं टाकायचं म्हणल्यानंतर एवढंच घ्यावं लागेल ना.
वरून कापायचा का?
मग त्यांना टाकायला सोपं राहील ना एवढंच माप.
हां, टाकणं सोपं होऊन जातं.
उलट कापायचं का?
हं? नाही नाही, इथून कापलं का हेच एवढंच एवढ्याच येईन टाकायचं चार साईडला, मग त्यांना डबल हे टाकायचं का नाही, एवढंच भरायचं आणि टाकायचं.
तर एकदा मग्गा घेऊन, होय योगेशराव, एकदा मग्गा घेऊन एका झाडाला आपण टाकूयात.
याला अनुभव.
घेऊ का मग मी?
हां,
जो भरला तर चालेल ना?
हा हा चालतं ना.
इथं घ्या ना, याच्यात घ्या ना इथं.
तर ही आहे ऑर्गॅनिक मिक्स.
घेऊ का?
घ्या ना. एक बार घेतला पाहिजे. हा, तेवढं तुटलेलं ते.
हे अर्धा लिटर असेल ना?
मला वाटतं हे इकून कापलं ना.
नाही नाही, एक लिटर घ्या ना.
एक लिटरचा मग आहे का?
नाही नाही, तुम्हाला टाकायला सोपं जाईल ना डायरेक्ट.
नाही, अर्धा लिटरचा असायला पाहिजे.
हा अर्धा अर्धा लिटरचा असेल, बरोबर.
नाही नाही,
अर्धा लिटरचा मग आहे.
एक लिटरचा मग काय देऊ?
एक लिटरचा माग द्या तो, तसं नका करू.
एक लिटरचा आहे ना, आपण त्यांना पावशेरचा एक करून दिलं की याच्यातलं डायरेक्ट
नाही नाही
काय माग गेला आणि काय साहेब, तो साहेब लय मोठा माग घ्या तो.
त्यांना चार साईडनं सोपं जाईल टाकायला, एवढंच भरायचं आणि टाकायचं डायरेक्ट.
तर हे बघा,
एक्झॅक्ट कुठं टाकायचं एकदा शेतकऱ्यांना ते दाखवूयात आपण.
या भागात, या भागात याच्यात जिथं जिथं आपलं
नाही नाही,
म्हणजे झाडाच्या खोडापासून जो अडीच ते तीन फुटापर्यंत त्याच्या बाहेर जिथं जारवा असतो.
इकडची अशी फेकायची आणि इकडून उभं राहिलं का अशी फेकायची. आता ते साहेब तरी टाकीत चालले, पण असं फेकायचं.
हे बघा सर, आता अर्धा मग इकडून झाला, दोन बाजूला
तीनच बोटा घ्यायला लागेल ना. हा, बारा बोट आहे.
अडीचशे ग्रॅम
आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे
बोट का अडीचशे ग्रॅम बस.
तीन चौक बारा.
पिकअप जादू देण्याच्या अगोदर बाग बागामध्ये पाणी द्यायचं.
अर्धा मग इकडून.
आता सध्या पावसाचा टाईम चालू आहे, सगळे मुळं सक्रिय झालेले आहेत, त्यामुळे त्या मुळांना ताकद देऊन आपण जे अन्नद्रव्य ज्याला आपण खतांच्या रूपामध्ये देतो ते झाडांनी व्यवस्थितपणे
नाही, लय भारी जमलं असतं.
ड्रीप ना चांगलं जमलं,
घ्यावं.
हा
ठिबक भारी कार्यक्रम, ठिबक आहे का?
ड्रीप ना भारी जमलं.
आज ते याचं निघलेले आहे नळ्या त्याला पावसाचे
तर हा व्हिडिओ शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाचा आहे. सगळ्या शेतकऱ्यांनी या व्हिडिओला जास्तीत जास्त सर्क्युलेट करावं, याला लाईक करून शेअर करावं. धन्यवाद म्हस्के साहेब,
चारी बाजूना ड्रिप वॉटर लय भारी झालं
धन्यवाद सर.
अहो ते एका बकेटीत.
आहे की नाही?